दिवस जरासा वर आला होता. गावातील माणसं आपापल्या कामात होती. तुकारामही लगबगीनं कामाला निघाला होता. पांडुरंगानं हटकलंच त्याला.
तुका, अरे हे तुका, कुठं निघालास म्हणा इतक्या घाईत?
अरा, काय पांडबा, हटकलंच का? आता काय काम होत नाही भाऊ.
<laughs> म्हणजे सोयरिकीच्या कामाला निघालास होय?
कहाची सोयरीक राव, निघालो होतो कोर्टाच्या कामाला. सुदामाच्या भांडणात एका बाजूनं साक्षीदार आहे म्या.
असं होय? मग म्या हटकल्याने काय होतंय? अरे समजा अंधश्रद्धा असते ते.
इतक्यात गुरुजी रस्त्यानं जाताना दिसले. गुरुजींनी विचारलं,
काय पांडबा, कुणीकडे निघालास?
हा, म्या नाही बा, ह्यो तुक्या चाललाय कोर्टाच्या कामाला.
गुरुजी दोघांकडे पाहत होते. त्यांनी जरासा विचार केला, मग म्हणाले,
हे बघा, आपसात भांडतात हे काही चांगलं नाही.
ते खरंय गुरुजी, पार आपल्या गावात लयच भांडणं बघा.
अरे बाबा, आपल्याच गावात नाही, सगळीकडेच भांडणं असतात. घरोघर मातीच्या चुली म्हणतात ना, अगदी तसंच. शहर असो का गाव असो, भांडणाला काय, ते कुठंही होतंय. जसं गाव तिथं उकिरडा, तसं गाव तेथे भांडण.
शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये म्हणत्यात.
अगदी बरोबर बोललात. कोर्टाचं नाव काढलं तरी अंगावर काटा यायचा माणसाच्या.
मग तंट्या बकड्याचं हो?
पूर्वी लहान सहान तंटे बखेडे गावातच मिटले जात. गावाची सहानी सुरती माणसं एकत्र बसून मिटवत.
जुन्या काळातलं आता कुठं राहिलंय गुरुजी? कोर्ट तर लईच महाग झालाय. वकिलाची फी, कोर्टाच्या चकरा, चपला घासच तोर चकरा, सारख्या तारका वाढून मिळत्यात. समदा वैताग हाय नुसता.
मी पण तेच सांगतोय तुकादा, खूप दिवस कोर्टात प्रकरणं पडून राहतात, निवाडे करायला वेळ लागतो, खूप शक्ती खर्च होते माणसांची. त्यासाठी एक चांगला मार्ग काढलाय शासनानं.
एक चांगला मार्ग? आणि तो कोणता हो?
इथं रस्त्यावर काय सांगत बसू तुम्हाला, चला हॉटेलमध्ये चहा घेऊया, तिथंच सांगतो निवांतपणे.
मग तिघही चावडीजवळच्या चहाच्या टपरीजवळ जाऊन बसले. चहा सांगितला. गुरुजी सांगू लागले,
कोर्टातली काही प्रकरणं निकाली काढण्यासाठी लोक न्यायालय निघाली आहेत.
हा, आता हे काय भलतच?
भलतंच नाही. लोक न्यायालय म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालविलेले न्यायालय.
अरे वा, हे तर न्यारच दिसतंय. पर गुरुजी, यात वकील असतात का?
असतात म्हणजे बिलकुल असतात. जज साहेबही असतात.
गुरुजी, ही न्यायालय कुठं भरतात?
कोर्टाच्या आवारातच भरतात. या लोक न्यायालयाचेच पुढे लोक अदालत असे नाव रूढ झाले. तुंबलेले दावे यात निकाली काढतात. मुख्य म्हणजे लवकर निकाली निघतात.
मग आता कोर्टाची गरजच काय?
पानबा, अरे तसं नाही. लोक अदालत हा न्यायालयाचाच एक प्रकार आहे. एकाच दिवसात निकाल लागतो इथं. न्यायालयाच्या कामाचा बोझा कमी करण्यासाठी लोक अदालत. दावे लवकर निकाली निघावेत यासाठी लोक अदालत. पक्षकाराचा वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी लोक अदालत. पंचमंडळी आपसात बसून भांडण मिटवतात. दोन्ही पक्षकारांना बोलावणं पाठवतात. विचारतात, का रे बाबा, मिटवायचं का तुम्हाला? ते म्हणतात हो. कधी कधी काही जण अडून बसतात, त्यांना समजावे लागते. प्रकरणातले सगळे पक्षकार हजर पाहिजेत बरं. ओळख म्हणून दोन्ही बाजूच्या वकिलांची सही लागते.
अन त्यांनी नाही दिली तर?
त्यांनी नाही दिली तर कोणत्याही वकिलाची सही चालते. शेतीचे तंटे, बखेडे, हाणामाऱ्या यात मिटवतात.
हे तर लयच बेस झालं म्हणा की.
बेस? अरे हे तर फारच बेस्ट काम आहे. आपल्या आबा पाटलांचं वाटण्याचं प्रकरण यातच मिटवलं. आणि गोपाळाची बायको नांदत नव्हती ना, तेही लोक अदालतमध्येच मिटवलं. आता सुखानं संसार चाललाय त्यांचा.
गुरुजी, यात काय हारजीत?
बिलकुल नाही. दोघंही हसत हसत घराकडे जातात. तडजोड झाल्यानं कोणालाच हरल्यासारखं वाटत नाही. दोघंही जिंकतात यात. तडजोड न मिटणारी प्रकरणच यात नेहमी ठेवली जातात.
चहा आला. तिघांनी चहा घेतला. आपल्या सुदामचं प्रकरण यात ठेवता येईल काय? तुकाराम विचार करू लागला. पण अर्ज कोठे करावा? माहिती कोठे मिळते? कोण माहिती देतो? त्याला काहीच माहिती नव्हतं.
गुरुजी, म्या बी सुदामाच्या एका प्रकरणात हाय. कोर्टात लय चकरा माराव्या लागतात. ते मिटवायचं कसं?
लोक अदालत मोठ्या शहरात भरवतात, तालुक्याच्या गावालाही भरवतात. वकील मंडळीच्या मदतीने लोक अदालत भरवतात. माणसांना आता यातले फायदे कळू लागलेत. माणसं आता हळूहळू जागृत होत आहेत. लोक अदालतमध्ये तंटे बखेडे मिटवले पाहिजेत. काय पटतंय काय?
पटतंय म्हणजे?
पडतंय म्हणजे?
अहो पटलंच पाहिजे.
आओ, पडलंच पाहिजे.
चला आता आम्ही दोघं बी जातो. सुदामचं प्रकरण लोक अदालतीमध्येच ठेवायला सांगतो. ते बी एक पुण्याचंच काम आहे की.
आणि ते गुरुजींना रामराम घालून वेगातच निघाले.